हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथे बत्तीस साईजचा हा कटोरी ब्लाऊज आहे. तर त्याची संपूर्ण शिलाई कशी करायची जेणेकरून कटोरीला टोक येऊ नये याच्यासाठी एक ट्रिक वापरायची आहे. तुमच्या ब्लाऊजचे शोल्डर जर पुढच्या साईडनं उतरत असतील तर काय करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा इथं या पद्धतीने आपण कटोरी आणि साईड पार्ट जे आहे ते चेक करून घ्यायचं आहे. तर कटोरी जी असते ती आपली साईड पार्टपेक्षा अर्धा इंच तरी एक्स्ट्रा घ्यायची. तर या पद्धतीने बघा एक्स्ट्रा आलेली कटोरी आणि आडवा टक्स जो आहे तो मी इथं दीड इंच घेतला. तर बघा दीड इंच घेतले, तिथूनच वरती आपल्याला अडीच इंचाची मार्जिन करायची आहे, एक मार्किंग करायची. त्याच्यानंतर तिथं आपल्याला टक्स शिवून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या कटोरीलासुद्धा त्याच पद्धतीने बघा आडवा जो टक्स घेतला आहे तर इथं दीड इंच आणि उभा जो आहे तो इथं आडवा टक्स घ्यायचा आहे. या पद्धतीने कटोरीचे टक्स जे आहे ते शिवून घ्यायचे. तर बघा घातल्यावरती व्यवस्थित ब्लाऊज बसतो आणि टोकसुद्धा दिसत नाही. तर आता बघा इथं आपल्याला या पद्धतीने पुढचे जे पार्ट आहे ते या पद्धतीने शिवून घ्यायचे आहे, अर्धा इंचाची मार्जिन सोडून. आणि कटोरी जशी आहे तशी ठेवायची आहे, ओढायची नाही. ओढल्याने काय होईल की ती एक्स्ट्रा उरेल, मग आपण एक्स्ट्रा जर उरली तर कट करून घेतो तर ती अंगामध्ये चपटी बसते, परफेक्ट बसत नाही. त्याच्यासाठी जशी आहे तशी इथं आपल्याला शिवून घ्यायची आहे. आता बघा इथं डबल टिप टाकून मी कटोरी जॉईंट करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला खालच्या साईडला या पद्धतीने बघा मी क्रॉसपट्टी ठेवली आहे, इथं बघू शकता. आणि बघा या पद्धतीने कटोरीचं जे टोक आपण घेतलं होतं ते या पद्धतीने फोल्ड केलं, म्हणजे त्याचा त्रिकोण केला आणि या पद्धतीने अर्धा इंचावरती एक मार्किंग करून आपल्याला या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. बघा परफेक्ट आलेलं आहे आपलं. इथं बघा आता पुढ इथं एक्स्ट्राचं कापड दिसतंय ते इथे कट करायचं आहे. का पण आपण आपण पेपर पॅटर्न काढताना एक्स्ट्राचे इथं मार्जिन घेऊन आपण पेपर पॅटर्न तयार केलेले होते त्याच्यासाठी. तर बघा इथं आपला एक पार्ट शिवून झाला आहे. आता दुसऱ्या पार्टलासुद्धा त्याच पद्धतीने शिवायचं आहे. तर याला बघा इथं मी गळ्याकडून शिवते, म्हणजे वर वरून शिवते कटोरीला. तर हिलासुद्धा जसं आहे तसंच गोल फिरवत आपल्याला इथे कटोरी जॉईन करून घ्यायची आहे. तर हे बघा या पद्धतीने. तर इथे तुम्ही जर गळा जो आहे तर बघा व्यवस्थित तिथं आपण कटोरी जॉईन नाही केली, म्हणजे कमी जर मार्जिन ठेवून शिवली आपण तर गळा मोठा होतो. तर अर्धा इंचाची मार्जिन घेऊनच आपल्याला इथं कटोरी जी आहे ती शिवायची आहे. आता बघा इथं वरून मी क्रॉसपट्टी जॉईंट करते आहे आणि खालच्या साईडला टोक होतं ते कटोरीचं, ते मी फोल्ड करून घेतलं आणि इथं अर्ध्या इंचावरती एक टीप टाकून घेतली. तर इथे डबल टिप लगेच टाकून घेतली मी. आणि इथं बघा एक्स्ट्राचं कापड जे दिसतंय ते इथं मी कट करून घेते. बघा कटोरी किती व्यवस्थित आलेली आहे आणि घातल्यावर सुद्धा ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो अंगामध्ये. आता बघा आपल्याला या साईडला काच बटन करायचे, त्याच्यासाठी पट्टी जॉईंट करायची आहे. तर ही जी पट्टी असते ती नेमकी किती इंचाची घ्यायची, तर ही साधारण बघा आपण ही एक्स्ट्राची घेत असतो तर ही पट्टी जी आहे ती आपण इथं दोन इंचाची घ्यायची. म्हणजे आता डबल फोल्ड केली तर ही बघा दोन इंच आलेली आहे. तर एवढीच पट्टी आपल्याला लागत असते त्याच्यासाठी. आता बघा हिला उलटं करून घेतलं त्या पार्टला आणि खालून शिवायची आहे, कारण खालून जर आपण शिवली तर मग वरती येते ती. आता इथे बघा पाव इंचापेक्षा कमी अंतर घेऊन मी ती पट्टी जॉईंट केली. त्याच्यानंतर फिनिशिंगसाठी बघा वरून एक टीप टाकायची आहे. आणि आता बघा एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करायचे. आता वरून आपल्याला बघा ही पट्टी अशी फोल्ड करायची असते. तर ही पट्टी आपण फोल्ड करतो ती एक इंचाची यायला पाहिजे, तेव्हा आपल्या ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित बसतो. कारण आपण जर कमी जर अंतर घेतलं तर ब्लाऊज जेव्हा बटन लावतो किंवा हुक लावतो तर ब्लाऊज जेव्हा घातल्यावरती इथं हुक लावतो तर मध्ये जे आहे ते इथं गॅप दिसतो. तसं होऊ नये याच्यासाठी या पद्धतीने ही पट्टी जी आहे ती जॉईंट करायची. आता दुसऱ्या साईडची पट्टी बघा, हुक पट्टी आपण इथं घ्यायची आहे. तर साधारण तुम्ही इथं सव्वा इंचाची ही पट्टी घेऊ शकता. तर बघा इथं म्हणजे दीड इंचापेक्षा कमी घ्यायचे, दोन लाईनी कमी घ्यायच्या. तर ही पट्टी आपण वरून जॉईंट करायची आहे. तर ही आतल्या साईडला फोल्ड होते त्याच्यासाठी. तर बघा इथं पाव इंचापेक्षा कमी अंतर घ्यायचं आणि ही पट्टी शिवून घ्यायची आहे. तर बघा वरून एक फिनिशिंगसाठी टीप टाकून घ्यायची. त्याच्यानंतर आतमध्ये ती पट्टीला फोल्ड करायचं व्यवस्थित आणि एकदम कोपऱ्यावरती इथं आपल्याला टीप टाकायची आहे. खाल खाली बघा शिलाई लॉक करायची, कारण आपण खाली पॅक करून द्यायची आहे आणि वरती आपल्याला इथं गळपट्टी जॉईंट करायची आहे त्याच्यासाठी. आता बघा दोघं पार्ट या प पद्धतीने ठेवून पाहायचे आणि गळा जो आहे तर तुम्हाला जर थोडासा किंचित खाली करायचा असेल म्हणजे मोठा करायचा असेल तर बघा गळा आहे तसाच राहू द्यायचा, फक्त खाली आपण जी कटोरी आहे ना तीच फक्त इथं कट करायची आहे, वरती आकाराने द्यायचा. कारण आपण पुढे जर ते साईड पार्ट आहे तेच पण कट केलं तर आपलं इथं काय होतं की गळा पुढचा गळा खूप मोठा होतो आणि शोल्डर जे आहे ते पुढच्या साईडने असे खांद्यावरती राहतात, ते खाली येतात म्हणजे समोर दिसतात ते. तसं होऊ नये याच्यासाठी बघा कटोरीचा आकार दिलेला आहे तेवढाच कट करायचा. तुम्हाला मोठा जर गळा करायचा असेल पुढचा तर. आता इथं बघा दोन पट्ट्या घेतल्या मी आणि व्यवस्थित जॉईंट करून घेतल्या. आता आपल्याला इथं गळापट्टी लावायची आहे, त्याच्यासाठी बघा पट्टीला डबल फोल्ड केलं आणि पट्टी जी जॉईंट केली होती तिचा आतमध्ये त्या पट्टीचं शिवलेला भाग आहे. तर बघा या पद्धतीने पुढे अर्धा इंचाची मार्जिन सोडून मी पट्टी कट करून घेतली अर्धी आणि नखाने व्यवस्थित प्रेस करायचं आणि पट्टीला बघा आतल्या साईडला फोल्ड करून मी इथं शिवून घेते. तर तुम्ही इथं हा शिलाईसुद्धा करू शकता या पट्टीला. तर मी बघा या पद्धतीने एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून शिवून घेते या गळापट्टीला. तर बघा आतल्या साईडहून पण फिनिशिंगमध्ये दिसते आणि पुढेसुद्धा फिनिशिंगमध्ये दिसते. तर हे बघा व्यवस्थित पट्टीला फोल्ड करायचं आणि हिला गट इथून गळ्याच्या इथून शिवते मी. तर हे बघा या पद्धतीने पाव इंचापेक्षा कमी अंतर घ्यायचं इथं. तर हे बघा या पद्धतीने मी इथं शिवून घेतलं. त्याच्यानंतर छोटे छोटे कट्स द्यायचे. तर काय होईल की आपलं पट्टी जी आहे ती आतल्या साईडला फोल्ड होईल. त्याच्या अगोदर बघा पुढे पहिल्या पार्टला आपण जी पट्टी जोडली तर ती आणि आपण आता जोडली ही व्यवस्थित आहे की नाही ती चेक करायची. त्याच्यानंतर टीप टाकायची. तर आपण जर चेक नाही केलं तर शिवून झाल्यावर ब्लाऊज काय होतं की आपण जेव्हा ठेव पट्टी बरोबर आहे की नाही चेक करतो तर एक पार्ट पुढे आणि एक मागे होऊन जातो, म्हणजे खालीवर होतो. तसं होऊ नये याच्यासाठी बघा चेक करूनच आपल्याला हे पार्ट शिवायचे आहे आणि गळपट्टी जॉईंट करायची आहे. तर बघा इथे परफेक्ट आलेलं आहे. आता आपण ब्लाऊजची फिटिंग पाहूया. तर बघा इथं मी पाठीमागचा भाग घेऊन घेतला आहे आणि त्याला बघा उलट्या साईडने ठेवलेला आहे आणि पुढचे जे पार्ट आहे ते त्याच्यावरती सरळ बाजूने ठेवले आणि एकदम कोपऱ्यावरती इथं टीप टाकून घेते आता. हे बघा या पद्धतीने एकदम कोपऱ्यावरती टीप टाकली. त्याच्यानंतर दुसरा पार्टसुद्धा तसाच ठेवायचा आणि एकदम इथं कोपऱ्यावरती टीप टाकून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता मी दोघं पार्ट मी जोडून घेतले. आता आपल्याला या पद्धतीने आतमध्ये व्यवस्थित फोल्ड करायचं आणि इथं शोल्डरच्या इथं आपल्याला टीप टाकायची आहे. तर इथं अर्धा इंचावरती मी टीप टाकून घेते. तुमचे जर शोल्डर उतरत असतील तर तुम्ही इथं पाऊण इंचावरती टीप टाकू शकता. तर मी इथं अर्धा इंचावरती टीप टाकून घेतली. दुसऱ्या साईडने सुद्धा आता त्याच पद्धतीने बघा शोल्डर जॉईंट करून घ्यायचे. तर व्यवस्थित बघा या पद्धतीने शोल्डर जॉईंट करून घेतले मी दोघं साईडचे. तर बघा असं या पद्धतीने शिवून घ्यायचं. एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करून घ्यायचे. आता बाही जोडताना बघा सर्वात पहिले आपल्याला चेक करायचं आहे. हे बघा व्यवस्थित मुंड्याचे आकारसुद्धा आपल्याला व्यवस्थित आलेले आहे. आता बाही जोडायच्या अगोदर बघा आपल्याला पाठीमागचा मुंडा जो आहे तर तो आणि पुढच्या मुंड्याचा आकार जो आपण कट केलेला आहे तो व्यवस्थित आहे की नाही चेक करायचा. बाहीसुद्धा चेक करायची आहे, कारण बाही जर आपली खालीवर थोडीफार राहिली एक्स्ट्राची तर ती आपल्याला शिवताना मुंड्यामध्ये खालीवर होते. तर तसं होऊ नये याच्यासाठी बघा या पद्धतीने बाही एक्स्ट्रा होती ती कट केली आणि बाहीचा सेंटर काढून मी आपण जिथे शोल्डर जॉईंट केलं तिथं आपल्याला ठेवायचं आहे. आणि या पद्धतीने अर्धा इंचची मार्जिन आपल्याला घेत इथं बाही जी आहे ती शिवून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाले इथं की बाही एक्स्ट्राची उरून गेली असं, तर आपण कटिंग करतानाच एक्स्ट्राची बाही कट केली होती, कारण शिवताना कमी पडते त्याच्यासाठी. तर जी एक्स्ट्राची बाही उरलेली आहे तिला आप आपल्याला कट करता येतं, तर काही अडचण येत नाही. तर हे बघा या पद्धतीने टीप टाकून घ्यायची दोघं साईडला आणि इथं आता एक परत एक टीप टाकायची आहे.
आता बघा या पद्धतीने व्यवस्थित धरायचं आणि इथं आपल्याला एकदम कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे. तर हे बघा या पद्धतीने एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून घेऊया आपण. तर हे बघा सरळ अशी टीप टाकायची आणि एक्स्ट्राचं इथं फॅब्रिक दिसते ते कट करायचं आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला बाही जोडताना तसंच करायचं आहे. तर बघा या पद्धतीने बाही चेक करायची. तर ही बाही बरोबर होती. आता तिचं सेंटर काढायचं आणि जिथे शोल्डर जॉईंट केलं त्या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे तिथं आणि या पद्धतीने आपण शिवून घेऊया. आता म्हणजे एका साईडची अशी शिवायची. तर बघा असं या टोकापासून त्या टोकापर्यंत जर आपण बाही ठेवून शिवली तर काय होते की आपला बाहीचा जो आकार आपण मुंड्याचा दिलेला असतो तो चुकून जातो शिवताना. तर तसं होऊ नये याच्यासाठी बघा बाहीचं सेंटर काढून अर्धी अर्धी बाही आपल्याला शिवून घ्यायची आहे. तर तसं शिवलं आपण तर काय होतं की मुंड्यामध्ये इथे चुन्या येतात. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच शिवून पहा. तर बघा आता एक टीप टाकून घेऊया परत एक, आणि बघा इथं एक कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे. दोघं पार्ट व्यवस्थित असे धरायचे आणि एकदम कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे. तर इथं बघा या पद्धतीने मी सरळ अशी टीप टाकून घेते. दोघं पार्ट व्यवस्थित ठेवायचे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक दिसतंय ते इथे कट करून घ्यायचं आहे. आता इथं बघा आपल्याला इथं फिटिंगची मापं टाकायची आहे. त्याच्या अगोदर सर्वात पहिले बघा इथं व्यवस्थित एकदम कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे, जेणेकरून आपण खालच्या साईडला सरळ बाजूने जी टीप टाकली आहे ती इथं आपल्याला व्यवस्थित इथं फिटिंगमध्ये जाईल आपली. हे बघा दुसऱ्या साईडने सुद्धा आपण त्याच पद्धतीने एक टीप टाकून घेणार आहोत. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित टीप टाकून घ्यायची. खालच्या साईडला शिलाई लॉक केली आणि असं सरळ अशी टीप येते. हे बघा व्यवस्थित आलेली आहे. तर बघा असं या पद्धतीने आपण टीप टाकून घेतली दोघं साईडने. आता आपल्याला फिटिंगची मापं टाकायची आहे. तर आपला ब्लाऊज जर फिटिंगमध्ये व्यवस्थित जर राहिला नाही तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला इथं छातीमध्ये गुड्या पडतात. तर तसं होऊ नये याच्यासाठी बघा फिटिंग एकदम महत्त्वाची असते. तर इथं बघा दंडघेरचं माप टाकलं मी पाच इंच, छातीचा चौथा भाग आठ इंच आणि खालच्या साईडला कमरेचं माप टाकलं आहे सव्वा सात इंच. तर हे तिघं पॉईंट जोडून घेतले बघा इथं या पद्धतीने. आता दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने मार्किंग करून घेऊया. सव्वा सात इंच कमरच्या तिथं आणि छातीचा चौथा भाग इथं आठ इंच घेतलेला आहे आणि दंडघेर पाच इंच. तर हे तिघं पॉईंट जोडून आपल्याला या पद्धतीने बघा लाईन ओढून घेतली आणि टीप टाकून घ्यायची आहे. तर आपण फिटिंग जर फिटिंगची मापं व्यवस्थित टाकली नाही तर काय होतं की इथं छातीमध्ये गुड्या पडतात आणि शोल्डरसुद्धा उतरण्याचे चान्सेस असतात. तर तसं होऊ नये याच्यासाठी आपण फिटिंगची मापं जर व्यवस्थित टाकली तर आपला ब्लाऊज जो आहे तो अंगातसुद्धा व्यवस्थित बसतो आणि फिनिशिंग तेवढीच ब्लाऊजला वाढते. तर या पद्धतीने बघा, जे आपण मार्जिंग मार्किंग केलेलं होतं तिथे टीप टाकून घेतली. आता इथं कमरेचं माप घ्यायचं आहे, तर बरोबर आहे की नाही चेक करायचं. हे बघा, साडे अठ्ठावीस बरोबर आलेलं आहे. तर इथं बघा, तुम्हाला ब्लाऊज सरळ करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात इथं आपला ब्लाऊज आहे तो किती परफेक्ट आलेला आहे. तर कस्टमरलासुद्धा एकदम व्यवस्थित बसलेला आहे तो ब्लाऊज, अंगातसुद्धा व्यवस्थित आलेला. तर या पद्धतीने आपण ब्लाऊजची जर फिटिंगची मापं टाकली तर आपला ब्लाऊज कुठेही चुकत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. आजच्या व्हिडिओबद्दल काय डाऊट असतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.